बातमी आहे Nilesh Rane यांच्या संदर्भातील. Sindhudurg मध्ये आता Nilesh Rane यांना शुभेच्छा देणारे फलक लावण्यात आलेले आहे. Sindhudurg मध्ये Nilesh Rane हे उमेदवार आहेत आणि नाद करा पण आमचा कुठे असं बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. फलक झळकलेले आहे. Sindhudurg मध्ये राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडलेली असून मतमोजणी ही उद्या होणार आहे. मात्र तत्पूर्वी Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळमध्ये महामार्गालगत असलेल्या गावामध्ये कुडाळ मालवण मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवार असलेले Nilesh Rane यांच्या विजयी शुभेच्छा देणारे फलक या ठिकाणी लागलेले आहेत. वैभव नाईक यांच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार Nilesh Rane होते आणि आता नाद करा पण आमचा कुठे असं बॅनरवरती उल्लेख करण्यात आलाय. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. Sindhudurg मधून सुरेश कोलगीकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेश, मतमोजणी उद्या आहे, मात्र अनेक ठिकाणी आपण पाहतोय आमदार म्हणून तसे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. Sindhudurg मध्ये देखील तसंच पाहायला मिळतंय. कुडाळमधून Nilesh Rane विरुद्ध वैभव नाईक अशी लढत आपण पाहिलेली आहे. मात्र आता Nilesh Rane यांच्या शुभेच्छांचे बॅनर या ठिकाणी लागलेले पाहायला मिळत आहेत.
निश्चितच निकालापूर्वीच एक दिवस अगोदर Nilesh Rane यांचे विजयाचे जे बॅनर आहेत ते महामार्गावर लागलेले आहेत. एकंदर पाहिलं तर यामध्ये नाद करा पण आमचा कुठे असा उल्लेख या बॅनरवर दिसतोय. निकाल उद्या लागणार आहे, मात्र त्याच्यापूर्वीच एक दिवस हे बॅनर झळकलेले आहेत. कारण असंच आहे की याच मतदारसंघात नारायण राणे यांचा पराभव झाला होता आणि त्याचा वचपा काढण्यासाठी Nilesh Rane यांनी चंग बांधला होता. ते भाजपमधून शिवसेनेत दाखल झाले होते आणि त्यांना उमेदवारी मिळाली होती. एकंदर पाहिलं तर उद्या निकाल पूर्वीच आज जे बॅनर झळकल्याने Sindhudurg जिल्ह्यात सध्या चर्चेचा विषय ठरला आहे.
अगदी धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.